शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. लाल मिरचीला भाव मिळेना, महिनाभरात भाव पुन्हा दोन ते चार हजार रुपयांनी कमी झाले, शेतकरी हतबल. घरकुलांना आता पन्नास हजार रुपये अतिरिक्त अनुदान मिळणार, मंत्री जयकुमार गोरेंची माहिती. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून अजित पोर्टलची नवी घोषणा, शेतकऱ्यांना दिलासा. विदर्भाच्या पांढऱ्या सोन्याची परवड, कापसाला हमी भावापेक्षा कमी दर मिळत असल्याने शेतकरी हतबल. लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये नको तर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला व दुधाला भाव द्या, शेतकरी महिलांची मागणी. पीक विमा योजनेत मोठे बदल. राज्यात अत्यंत वादग्रस्त ठरत चाललेल्या आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोपांची मालिका होत असतानाच आता सरकार पीक विमा योजनेत बदल करण्याची शक्यता आहे. भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही तर एक रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा दिला, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे वादग्रस्त वक्तव्य. सलग तीन दिवस पावसाचा इशारा. देशात पुन्हा एकदा वातावरणात मोठा बदल झाला असून महाराष्ट्रात गारांसह मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवला आहे. लाडक्या बहिणींना साडी भेट देण्याची घोषणा. होळीपर्यंत पात्र लाडक्या बहिणींना साडी भेट देणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. पीएम किसान आणि नमोचे वार्षिक पंधरा हजार रुपये देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.